मी माझ्या परिवाराला सांगितलं, बापाला सुद्धा सांगितलं, तुम्हाला 4 पोर आहेत, 3 पोरावर आनंद व्यक्त करायचा जरी मेलो तर डोळ्याला पाणी सुद्धा नाही. आणि बायकोला सुद्धा सांगितले, मी क्षत्रिय मराठा, लढायला एकदा उतरला तर मागं सरकत नाही, कुकू बसून तयार राहायचं, तो आला तर तो आणि तर समाजाचा. मी
jarange patil महाराष्ट्राच्या इतिहासात जणू गाजलेलं नाव. मराठ्यांचा प्रचंड मोठा संघर्ष उभा राहिला. मराठा आरक्षणासाठी गावाखेड्यातला मराठा समाज एकत्र आला आणि या सगळ्या समाजाचं नेतृत्व करत होता ते म्हणजे manoj jarange patil हा नावाचा वाघ. manoj jarange patil खरं तर हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जणू आज जाऊन पोहोचलाय. ते चालतायत, त्याचे व्हिडिओ तयार होतायत. manoj jarange patil बोलतायत, त्याचे व्हिडिओ तयार होत आहेत. हा व्हिडिओ तुम्ही पाहताय, या व्हिडिओमध्ये manoj jarange patil बसलेले आहेत आणि कागदावरती जणू काहीतरी लिहितायत. आजूबाजूला लोक बसलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टीकडे पाहिल्याच्या नंतर जणू एखादं वेगळं मंत्रालयच manoj jarange patil हे चालवतायत अशा पद्धतीचा भास आपल्याला व्हायला लागतोय. कारण की कोटीच्या संख्येनं मराठा बांधव एकत्र करण्याची ताकद असणारा हा माणूस स्वतःचं मंत्रालय नक्कीच चालवू शकतो या गोष्टीत तिळ मात्र शंका नाही. या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसायला लागतं की manoj jarange patil यांच्यात प्रचंड मोठी ताकद आहे. आज एका शब्दावरती मराठा समाज कोटीच्या संख्येनं एकत्र येऊ शकतो. या माणसाच्या एका शब्दावरती, एका आदेशावरती मराठा समाज काहीही करू शकतो आणि या सगळ्या गोष्टीचा प्रत्यय वारंवार आलाय. मराठ्यांच्या होत असलेल्या सभांच्या माध्यमातून मराठ्यांची विराट झालेली कोटीच्या संख्येनं झालेली सभा, त्या सभेच्या माध्यमातून, मराठ्याच्या मुंबई वारीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीचा खऱ्या अर्थानं आपल्याला आढावा घेता येऊ शकतो. manoj jarange patil येत्या काळातलं, भविष्यातलं एक मोठं नेतृत्व, मराठा समाजाला लाभलेला एक प्रामाणिक नेता, मराठा बांधवांचं प्रामाणिकपणे नेतृत्व करणारा हा माणूस म्हणजे manoj jarange patil. आज काहीही नसताना, कोणतंही पद नाही, कोणतीही खुर्ची नाही, पण हे सगळं नसताना सुद्धा आज कितीतरी गाड्या या माणसाच्या पाठीमागे पुढे धावतात. आज या माणसासाठी लाखो लोक रस्त्यावरती उभं राहतात. या माणसाच्या एका शब्दावरती कोट्यावधीचा समाज एकत्र होतो. या माणसात काहीतरी ताकद आहे. शेवटी काहीही म्हणा, manoj jarange patil हे नाव ब्रँडच आहे.
manoj jarange patil सध्या तरी ब्रँड बनलेले एक नाव. jarange patil तुम्ही फक्त आदेश द्या असं म्हणत लाखो मराठ्यांची पोरं या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. manoj jarange patil यांचा एक सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये ते बसलेले आहेत, आजूबाजूलाही बरेच लोक बसलेले आहेत. अनेक जण स्वातंत्र्य मंत्रालय हा माणूस चालवतोय अशा पद्धतीचा भास होतोय. खरंच मानलं पाहिजे या मराठ्याच्या वाघाला, असा संघर्ष योद्धा मराठ्यामध्ये पुन्हा जन्माला येणे नाही.